नमस्कार मंडळी, आज आपण सुका जवळा किंवा सुकी सुकट बनवूया. अगदी छान अशी मस्त चविष्ट तयार होते आणि झटपट बनवून तयार होते. यासाठी मी एक वाटी सुका जवळा घेतला आहे. तो व्यवस्थित छान असा भाजून निवडून घ्यायचा आणि छान असा भाजून घ्यायचा. भाजल्यामुळे आपला जवळा खूप छान लागतो. तर छान भाजून घेतल्यानंतर तो काढून घ्यायचा आणि त्याच टोपामध्ये तेल घेऊन त्यामध्ये दोन कांदे मीडियम आकाराचे बारीक कापून घ्यायचे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा लांब कापून घ्यायच्या. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घ्या, मी इथे दोन तीनच घेतल्या आहेत. आणि त्या अशा लांब कापल्यामुळे जेवताना आपण काढूही शकतो पटकन, मुलंही आपण काढून खाऊ शकतात. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. छान असं व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आणि यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातला आहे मी बारीक कापून. च मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि टोमॅटो घालून घ्यायचा आणि एकदम छान असं तो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. छान असा परतल्यानंतर टोमॅटो आपला एकदम असा एकजीव होऊन जातो आणि आपल्याला भाजीमध्ये किंवा कशातही असा दिसत नाही, खातानाही मुलं काढत नाहीत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आणि आमचा घरगुती मसाला आहे तो घातला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो असेल साठवणीतला मसाला तो घालू शकता. आणि छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं, सर्व एकजीव करायचं. आणि आपण जी सुकट भाजून घेतली होती ती तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आणि पाण्यामध्ये ठेवायची. मग खाली आहे ना त्याची माती राहते, रेती वगैरे राहिलेली असते ती राहून जाते. आणि मग ती व्यवस्थित अशी घोळून घ्यायची आणि सुकट ह्यामध्ये घालायची. कांदा वगैरे परतला आहे त्यामध्ये घालून छान अशी परतून घ्यायची. ही सुकट भाजलेली असल्यामुळे हिला वेळ लागत नाही शिजायला, ती पटकन तयार होऊन जाते. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कोकम घालायचा किंवा चिंच घालायची. मी इथे मी चार ते पाच कोकमचे तुकडे घातले आहेत. तुम्ही चिंच घालू शकता किंवा जेवताना यावर लिंबू पिळूनही घेऊ शकता. आता झाकून हे तीन चार मिनिटे ठेवायची आणि पुन्हा चेक करायचं पाणी वगैरे काय असं आट आटलंय की नाही की करपले. व्यवस्थित छान अशी परतून घ्यायची. आता यावर पुन्हा एकदा आपण झाकण लावून ठेवून द्यायचं.
पुन्हा दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा चेक करायची. असं आपण दोन वेळा झाकण ठेवून शिजवत शिजवून घ्यायची. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली सुकट बनून तयार होते. आता हे मी पुन्हा एकदा झाकून ठेवते आणि झाकल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा आपण चेक करायची. तर यावर कोथिंबीर घालून घ्यायची. तयार आहे आपली छान अशी सुका जवळा किंवा सुकट. ही तुम्ही चपाती भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.